नमस्कार मित्रांनो, आपण पांढरकवड्याच्या आखाडा रोडवर हा Wani Driving School ही गाडी आहे आणि या Wani Driving School Shri B T Chavan sir हे चालवतात. तर तिथे आपण काही ग- ग्राहकाशी, येणाऱ्या लोकांशी आपण मुलाखत त्यांची घेणार आहोत. सर, नाव सांगा प्लीज.
सावंत मसराम.
हां, तर तुम्ही इथं का आलात? इथं ड्रायव्हिंग लायसन काढावं तुम्हाला का वाटलं?
Wani Driving School best driving school आहे, त्याच्यामुळे आम्ही admission.
Sir, thank you sir. तुम्ही?
मी प्रकाश पुप्पलवार, मी शिक्षक आहे आणि मला अ, गाडी चालवणे शिकायचं होतं. इथे मी वणी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये अ, प्रशिक्षण लावलं. अ, श्री चव्हाण सर अतिशय अ, चांगल्या पद्धतीने सगळे नियम, अ, रोडचे नियम आणि गाडी कसे चालवावे असे अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण देतात. अ, निश्चितच अ, कोणाला ड्रायव्हिंग शिकायचं असेल, नक्कीच अ, वणी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये श्री चव्हाण सरांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे.
Okay okay sir, thank you sir. हे आहे चव्हाण सर. आणि तुम्ही सर सांगा.
अनुज नमनवार
येस, तुम्ही काय इथं आले?
है. चौथा दिन है आज और अच्छे से गा रहे.
तुम आपका नाम क्या है?
वैभव केळा.
तो तुम यहाँ पे आने का मकसद क्या है, क्यों आए?
लायसन लायसन खुला लायसन काढायचं होतं म्हणून ड्रायव्हिंग शिकायला.
हां, ठीक आहे, लवकरात लवकर काढून देता. सर, तुम्ही सांगा, लो म्हणजे इथं तुम्ही इतक्या कमी वेळात काढून दिलं, त्याचं रहस्य काय?
कारण आपल्याकडे सगळं म्हणजे इमानदारी काम असते, वाजवी दरात लायसन वगैरे.
तर ठीक आहे सर, धन्यवाद तुमचे. आणि तुम्ही ल मी पण स्वतः अनेक लोकांकडून तुमच्याबद्दल ऐकलं आणि हे खूप चांगलं काम करताय, सर्वसामान्य लोकांबद्दल लायसन लवकरात लवकर पोहोचवताय, याच्यामुळे एजंटापासून लोकांची फसवणूक टाळते. तर करिता धन्यवाद सर.